sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शेतकऱ्यांची बँक असलेल्या जिल्हा बँकेतून उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा या राज्यांमधील परप्रांतीयांना कोट्यवधींचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. या सगळ्या व्यवहारांबाबत येत्या 8 दिवसात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन माहिती देणार आहे. आपल्या बँकेची बदनामी नको म्हणून मी शांत होतो. आगामी काळात बँकेत झालेल्या सगळ्या प्रकरणांमध्ये पोलखोल करणार असल्याचा इशारा माजी आमदार Rajan Teli यांनी दिला आहे.
काल एक सोशल मीडिया, काही प्रिंट मीडिया एक बातमी आली बँकेच्या संदर्भात की सीबीआय, काही लोकांची वेगळी हेडिंग होती, कोणाचा सीबीआयचा दणका, Rajan Teli अडचणीत, Rajan Teli अडचणीत नाही, Rajan Teli अडचणीत आणतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे आतापर्यंत कोणाची एखादी नोटीस पण या ठिकाणी आलेली नाही. माझा तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या पत्रकार मित्र हात जोडून विनंती आहे की कुठल्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय आपण बातमी कुठली कृपया प्रसिद्ध करू. ज्या हे बघा, जे असेल 100% द्या. माझ्या बाबतीतले अजिबात कोण अजिबात काही रिलेशन ठेवायचे म्हणजे ह्या बाबतीत बातमी बातमी काय प्रश्न नाही, पण एखाद्या जे बातमी देतो त्याच्यात किती तथ्य आहे. मग आज गेल्या मार्च एप्रिल पासून मी केलेला पत्रव्यवहार नाबार्ड आहे, विभागीय संनिबंधक आहे, फायनान्स मिनिस्टर आहे, कमिशनर आहेत, DDR आहे, आयुक्त सहकार आहेत, वेगवेगळ्या ज्या संस्था याच्या संदर्भातल्या सगळ्या ज्या आहेत त्यांच्याकडे आत्ताचे पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे ज्यावेळी हे स्वतः म्हणतात आपण बँकेचे बॉस, अशा आविर्भावात ज्यावेळी ती बँक मनीष दळवी, प्रमोद गावडे जी काही मंडळी बँक चालवतात त्या सगळ्यांनी संगनमताने काही गोष्टी केलेल्या आहेत, त्या मी वेळोवेळी काढणारच आहे. त्याच्यासाठी जे मटेरियल सगळं आहे ह्याच्यात आणि मी माझ्या मनाची कुठलीही गोष्ट सांगत नाही. नाबार्डच्या आणि दोन्ही जे रिपोर्ट आहेत, ऑडिट रिपोर्ट आहेत, त्या ऑडिट रिपोर्टमध्ये आलेल्या गोष्टी आहेत, परंतु ह्या तुमच्यापर्यंत कधी पोचत नाही.
आणि म्हणून आज मी काही गोष्टी फक्त आपल्या काना या माध्यमातून घालण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार. आता ज्या तक्रारी होत्या बँकेच्या, वारेमाप कर्जाचं वाटप करणं, कुठलीही त्याच्यासाठी ऑथेंटिकपणा आहे की न बघणं. उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर रॉकस्टार म्हणून कंपनी आहे मायनिंग, जिथे मनीष दळवी पार्टनर होते. लोन द्यावं लागतं पार्टनर म्हणून, मग त्यांनी राजीनामा दिला आणि त्या कंपनीला 2 वेळेला प्रचंड करोडो रुपये दिलेले आहेत. फक्त मी आज फिगर या ठिकाणी योग्यही सांगणार, पण तरी पण म्हणजे माझी जी माहिती आहे, मला ज्या सोर्सने माहिती दिली आहे तिथे 15 ते 16 कोटी रुपये त्या कंपनीला वेगवेगळ्या माध्यमातून दिलेले आहेत. म्हणून जो माणूस आहे हा अध्यक्षांचा PA असंच लोक सांगतात, मला माहित नाही, मी का त्याला ओळखत नाही. त्याला 20,000 रुपये पगारावर मानधनावर आहे तो, त्याच्यावर 7.5 कोटी रुपये. मग त्याचे IT check केलं का, कशा माध्यमातून दिले? दुसरा एक कोणतरी महाजन म्हणे, हिचे असेच पैसे 3-3 4-4 कोण, कधी 5 कोटी, कधी 7 कोटी, कधी 8 कोटी, असे वेगवेगळे पैसे या ठिकाणी दिले. साखर कारखान्यांना किमान 900 कोटी रुपये. आता ती यादी मी सगळी तपासून येईल माझ्याकडे, कुठले कारखाने आजारी आहेत, कुठले काय, शासनाचं धोरण जरी असलं तरी ते बघून द्यायचं असतं. आता कशा प्रकारे व्यवहार केले जातात, आज मला फक्त एकच गोष्ट आपल्या निदर्शनास द्यायची आहे की ही जी जिल्हा बँक आहे ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची, गोरगरिबांची बँक आहे. ही बँक काय धनधान्याची नाही. या बँकेत सर्वसामान्य जो तिथला शेतमजूर आहे, कामगार आहे, मच्छीमार आहे, अशा लोकांची बँक. याचे निर्माते आहेत आदरणीय कैलासवासी शिवराम जाधव साहेब, आमचे आदरणीय ढोलम साहेब, यांनी हा सगळा पाया रचलेला आहे. आदरणीय राणे साहेब पण, केशव राणे साहेब पण होते, नंतर हे राणे साहेब, सगळीच म्हणजे खरे फाउंडर त्याचे जर 2 मेंबर जर सांगितले, शिवरामभाऊ जाधव साहेब आणि ढोलम साहेब. आज नितेश राणेंनी किती कंपनी, किती सोसायटी निर्माण केल्या, ते किती संस्था काढल्या, मनीदेनी किती संस्था काढल्या, आपण हा कधीतरी विचार केला पाहिजे ना. त्यांनी तयार केलेली, सगळ्यांना पोटाला चिमटा देऊन तयार केलेली बँक, आणि त्या बँकेत आम्ही स्वित्झर्लंडला शेत दौरा काय, कोण माझा पत्रकार मित्रांना पण माझी विनंती आहे, कोण विचारत पण नाही ना, आमचे विरोधक विचारत ना, पत्रकार आमचे मित्र विचारत नाही. 65 लाख रुपये या गोर गरीब शेतकऱ्यांचे आज या दौऱ्यावर खर्च केलेले आहेत. 65 लाख रुपये. आज सगळ्यात कौतुक महाराष्ट्राचं होतं सहकार क्षेत्रात. जगभरातून लोक महाराष्ट्रात येतात अभ्यास करायला सहकार क्षेत्राचं, आणि आमचे लोक कुठे चालले? स्वित्झर्लंड. काय चाललंय नेमकं? म्हणजे गोरगरीब लोकांच्या पैशाचा कसा अपव्यय करतात हे कधीतरी तुम्ही तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांकडे जाणार आहे की नाही, ही गोष्ट आपल्या नजरेत आणून द्यायची होती. इस्लामपूरची कुठली तरी एक एज्युकेशन संस्था आहे, तिलाही करोड रुपये दिलेले आहेत. काय धोरण आपल्या बँकेचे बायलाज आपण कारखान्याने यांना पैसे देतो 100%, पण ते सुद्धा त्याचं वसुली प्रमाण काय आहे, आपला सीडी रेशो काय आहे, आपण किती पैसे दिले पाहिजे, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजे. आता उद्या माझ्यावर पैसे ना पैसे द्यायचे आहेत म्हणून ते पण मी सांगतो. आणि उद्या माझ्यावर आली तर मग ह्याच्यातलं नाबार्डचं पुस्तक उघडलं, ही पहिल्या थरातली झाली. म्हणजे आता सांगतोय बघा, हे माझं कर्ज मंजुरीचं पत्र. कर्ज घेणं हे का पाप नाही आहे, व्यवसाय करणं हा काही कुठली गोष्ट चुकीची नाही आहे. माझी कर्जाची मुदत बघा, शेवटचा हप्ता 31/5/2023, 31/5/2023, म्हणजे एक वर्षाला, पहिली 2 वर्ष कुठलंही इन्स्टॉलमेंट नव्हतं, फक्त इंटरेस्ट भरायचं. आणि हे 12 वर्षाचं कर्ज आहे. आणि ही जागा आज आहे तशीच आहे तिकडे बोजा मांडला, ती काय 900 तुझं आंब्याची कलम आहेत त्याच्यात. तशी आता हे बाकीचे सांगितले, राहुल पै सांगितले, महाजन सांगितले, तसे आम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार केलेला नाही. कारण हे पैसे जे आपण देतो ते शेतकऱ्याला जागा घ्यायला, बागायती निर्माण करायला त्यासाठी पैसे देतो, खरेदी विक्री व्यवहार करण्यासाठी नाही देत. त्यात एक मोठा डॉक्टर पण आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांच्या बऱ्याच गोष्टी येतील. मग ह्या पैशाचा अपव्यय जो चाललेला आहे, ही तक्रार मी या सगळ्या एजन्सीना केलेली आहे. एजन्सीची चौकशीची पत्र पण आलेली आहेत आणि पत्र आल्यानंतर मग ही जी नोटीस काढली, पण ह्याच्या संदर्भात कदाचित आपल्याला माहिती नसेल, पहिला अर्ज त्यांनी कणकवली पोलीस स्टेशनला 24/8/24 ला केला. मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष असताना केला.
24/8/2024 म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पक्षात असतानाच केला. दुसरा जो पोलीस स्टेशनला अर्ज केला की समज अरे कुठे दिसतं
होती इकडे 17 अर्ज आहे आणि त्याच्यात काही गैरव्यवहार केला असतो वैभव नाईक आरोप केले, काय आहे?
तिथे जाऊन मी प्रेस घेणार. आरोप नुसते नाही. मी काही आता मी तो वाचलं म्हणजे अर्जात असा आहे की मुलाखत म्हणजे मुलाखत वेगळे ठेवलं. काय याच्यात मुलाखती घ्यायच्या? आता सरकारी भरत्या कशा होत्या, ज्याला जास्त मार्क तो त्याचा नंबर लागतो. ते गौडबंगाल काय ते माझ्याकडे माहिती आल्याशिवाय मी त्याला बोलणार नाही. मी ती माहिती कलेक्ट करतोय, पण मला जे समजलं ते असं की त्याच्या संदर्भात किती लोकांना इलेक्शनच्या काळात तुला नोकरी, तुझ्या घरातला नोकरी, तुझ्या घरातला नोकरी, हा मग ह्या पक्षाचं काम करतो. तुम्ही आता पुण्यात बघितलंय परवा एक फक्त विषय विसरलो मी, जो तुम्ही सगळ्यांनी लिहिलात, कदाचित तुम्हाला आठवत नसेल, ह्याच जागेच्या व्यवहारासंदर्भात दाभोळी वेंगुर्ला बाहेरची माणसं जाऊन मारामारी, पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद आहे, त्याच्यात हा महाजन नावाचा जो कोण माणूस आहे तो पण आरोपी आहे आणि ती जागा राहुल पैंनी त्या तो कोण ठक्कर फक्कर कोण आहे त्याला ती दिलेली आहे. आता किती रुपयाला दिली तर ती हरियाणा एवढी काय, तर त्याच्यात तो गुन्हा रजिस्टर आहे. ती माहिती घ्या, लोकांना कशी त्रास दिला जातो आणि याचे सूत्रधार कोण, आका कोण तुमच्या भाषेत नवीन याच्यात, ह्या सगळ्या आकाची चौकशी व्हावी, ह्या सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हावी. आणि हे बघा, मी हे बोलण्याची गरजच नाही, तुम्हीच लिहिलात येता बरोबर. वैभव नाईक आमच्या आणि माझ्यामध्ये उपरकर त्या ह्याच्यात गेले होते तिकडे
वेंगुर्ला वेंगुर्ला.
वेंगुर्ला दाभोळी. आणि त्याच्यापेक्षा पुढची गंमत, याच्यातल्या काही जागा आहेत, ह्या जागा 63च्या परवानगी म्हणजे Maharashtra Tenancy Act Regulation and Land Act 63ची महसूलची परवानगी घेऊन कंपनीच्या नावात घेतलेली आहे आणि त्या कंपनीची मुदत पण संपली. त्यांनी एकदा परवानगी अशी घेतली तर 5 वर्षातच त्यांनी तिथं काहीतरी व्यवसाय आपला सुरू करायचा आणि 5 वर्षात नाही केलं तर परत 5 वर्षात कलेक्टरकडे रेडी रेकनरच्या निम्मे पैसे भरून रेग्युलर करून आणि 5 वर्ष, वर्षानुवर्ष त्याच्यात सुद्धा बँकेने पैसे दिलेले आहेत अशा लोकांना पण. त्याच्यातली ही तुझी ही जागा आहे ही दाभोळी, ती शेतकऱ्यांना परत मिळू शकते. दाभोळीच्या नंतर अजून एक जागा तशीच आहे वेंगुर्ला तालुक्यात, तिची पण मी तिच्यात तर एवढी गंमत आहे, त्या दोन जागांमध्ये इंडस्ट्री डिपार्टमेंटचा तिकडून घेतली, आम्ही इंडस्ट्री उभी करणार, टुरिझम डिपार्टमेंटचा करणार की आम्ही इथं गोल्ड कोर्स करणार म्हणून, त्यामुळे स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली. जेवढे जेवढे सरकारी बेनिफिट घेतले, 63ची परवानगी घेतली आणि ती जागा आता तीन लोकांकडून फिरून चौथ्या माणसाकडे परत बाहेरच्या माणसाकडे गेली. आता ते सुद्धा तक्रारी आहेत आणि त्याला सुद्धा बँकेत पैसे दिले, त्याला दिले, त्या दाभोळीत दिले. त्या बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्य नाही. ते सगळेजण काही समोर फक्त भीतीने संचालक काही जण बसतात, पण ते बरोबर नंतर बरोबर सांगतात काय करायचं ते, बाबा बँक वाचवा, बँक वाचवा, तेच मानतात. त्यामुळे माझं म्हणणं एकच आहे, माझा कोणाशी दुश्मनी नाही, माझं कोणाशी वाईट नाही, माझी ही गोरगरिबांची शेतकऱ्यांची बँक टिकली पाहिजे एवढा ज्याच्यातला माझा आग्रह आहे. बाकी कोणाला काय विचारायचं असलं तर विचारा. तर केवढ्या घालायचं तेवढ्या घाला, जेवढ्या किती घालायचं तेवढ्या घाला, काय प्रॉब्लेम नाही. पण सर्वसामान्य लोकांची बँक आहे लक्षात ठेवा. तुमच्या घरची बँक नाही कोणाच्या, ना मनीषदाच्या घरची नाही, ना पालकमंत्र्यांची नाही. ही बँक आहे ना सर्वसामान्य इथल्या शेतकऱ्यांची आहे, हे फक्त ध्यानात ठेवा. त्यामुळे सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला योग्य वेळी योग्य याची सगळी उत्तर या ठिकाणी मिळतील. माझी आपल्या माध्यमांना पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की कुठलीही बातमी देताना आपण फक्त विचार करून, विचार करून म्हणजे विचारून, तुमचा अधिकार आहे सांगू, फक्त खात्री करून काय नेमकं. आता मी ह्या तुम्हाला कणकवलीच्या बातम्या दिल्या नाही, तर मला बँकेची बदनामी नको आहे, मी बँकेचा विचार करतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला योग्य वेळी योग्य सगळी नावानिशी कुठल्या मीटिंगमध्ये काय ठरलं, तर हे सगळं संचालक मंडळाला बऱ्याचशा संचालक, काही संचालकांना मान्य नाही, काही अधिकाऱ्यांना मान्य नाही, काही अधिकारी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेण्याच्या तयारीत आहेत, कारण हे कर ते कर असं त्यांनाही त्रास आहे. त्याच्यामुळे पैसे येतात, ते लोक विचार करतात की बाबा जर 400 इतकं पेमेंट आपल्याकडे आलेलं असेल, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे इंटरेस्ट 4.5-5 कोटी रुपये इंटरेस्ट भरलाय, त्यामुळे काय फुकट काय कोण हे करत नाही, शेवटी व्यवसाय. आणि शेवटी आपल्याला माहिती आहे की इथे काय कोण करायला देत नाही, म्हणून आपल्याकडे कोऑपरेटिव्ह क्षेत्र वाढत नाही.
मी त्या ह्याच्यावर आरोग्याच्यावर दुसरी प्रेस घे, तिथं सुद्धा हेच होते आमदार महोदय नितेश राणे विरोध करणार त्यावेळी. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत, कणकवलीले पण काही विषय आहेत ते काढू आपण योग्य वेळी, पण अशाने काय होणार नाही, काही फरक पडणार नाही. या सगळ्या गोष्टीची सवय इतक्या 40 वर्षात सगळे इतके राजकारण बघितले, त्यामुळे काय फरक पडणार नाही. अजून कुठली चौकशी करायची असेल तर करा, पण मी आता अजूनपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात काही सांगितलेलं नव्हतं, माननीय उपमुख्यमंत्री या संदर्भात काही दिलेलं नव्हतं. पण ह्या आठवड्याभरात मी हे सगळे पेपर जे आहेत त्यातले काही कॉपी जिथं काय चाललंय की लोकांची बँक वाचवा, म्हणजे जे योग्य असेल ते योग्य करा, चुकीचं असेल तिथं तुम्ही लक्ष घाला, एवढी विनंती मी इथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी करणार. म्हणजे चुकीचे व्यवहार घडू नये म्हणून. बघ, जर त्यांनी दिलेलं व्यवस्थित असेल तर आम्ही मानसिक अडचणच नाही. नाबार्डच्या रिपोर्टमध्ये बघा, बाकी सगळं बघा, बरं हे पेपर मी तयार केलेलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती माननीय मुख्यमंत्री असतील आणि या सगळ्यांना मी या ठिकाणी करणार.
साहेब, मोठ्या प्रमाणात परप्रांतीयांना इथे कर्ज दिलं आहे, जमिनी घेतल्या, त्यामुळे एकंदरीत या बँकेत भ्रष्टाचार सध्या सुरू आहे असं म्हणताय तुम्ही.
परंतु देताच येत नाही ना. माझं म्हणणं तुम्हाला माझी विनंती आहे, ते काय सांगतात इथे माहितीचा अधिकार लागू नाही, त्यामुळे तुम्हाला माहिती नाही मिळणार. तर माहिती कशी मिळवायची ते मी सांगतो तुम्हाला. त्यामुळे जे लोक कोण जैन आणि कोण काय बरेच बाबा नाव आहे, ते नाव पण येत नाही रे, सुंदरियाल, जैन, कंसल असे अनेक हे जी जी नावं आहेत ना, यांची माहिती जरा व्यवस्थित सगळी आहे, पण योग्य माहिती द्या ना. सगळे जे पेपर आहेत ना, हे सगळे बाहेरचे लोक आहेत ना, दिल्ली, लखनौ इथे येऊन जागा कसे घेतले गेले, बँकेचे पैसे दिले गेले कसे, आणि मग बँकेचे परत फौजदारी Rajan Teli दाखल करणार ठराव. अरे कर, एक नाही 10 फौजदारी कर, काय फरक नाही पडत मला, 10 फौजदारी कर. तुम्ही विचार करून घ्या बा, ते बँकेचे पेपर बाहेर, कारण हे लोकांना माने फक्त प्रेशर खाली अधिकारी कर्मचारी. आणि माझी इतर जे विरोधी संचालक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही लक्ष घाला, कारण डोळे झाकून करायचं काय नाही, तुमच्या समोर येतात कोणाला पैसे द्यायचे आहेत ते. समजा अशा गोष्टीत विरोध केला तर तुम्हाला कोण मारणार आहे? बाजूलाच पोलीस स्टेशन, SP बाजूलाच बसतात.
त्यामुळे आज जे काही गोष्टी तुम्ही विचारताय त्या बऱ्याच गोष्टी त्याच्याशिवाय त्या बाहेरच्या माणसाला पैसे कोण देत नाही आणि त्याचे एजंट कोण आहेत, ही दलाली कोण करतं, हे पैसे कुठे जातात, या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे. सगळ्याची. हे कोणी द्यायला सांगितले काय, ह्याची चौकशी करून योग्य ते शासन यायला व्हायला पाहिजे आणि बँक टिकली पाहिजे, एवढाच विषय.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.